सलमान खान, महेश मांजरेकर यांच्या उपस्थितीत येरे येरे पैसा तीन च्या टायटल सॉन्गचं धमाकेदार लॉन्च. सलमान खानने व्यक्त केली येरे येरे पैसा चार मध्ये काम करण्याची इच्छा. येरे येरे पैसा आणि येरे येरे पैसा टू ह्या यशस्वी चित्रपटानंतर आता प्रेक्षकांच्या मनोरंजनाची ट्रिपल डोस घेऊन येरे येरे पैसा तीन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या बहुप्रतीक्षित चित्रपटाचे टायटल सॉन्ग नुकतेच एका भव्य सोहळ्यात लॉन्च करण्यात आले. विशेष म्हणजे ह्या सोहळ्याला बॉलिवूडचा दबंग अभिनेता सलमान खान आणि महेश मांजरेकर यांची विशेष उपस्थिती होती, ज्यामुळे कार्यक्रमाचे आकर्षण अधिकच वाढले. यावेळी सलमान खान याने गाण्याचे कौतुक करत चित्रपटाच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या. या जबरदस्त गाण्यात वैशाली सामंत आणि आदर्श शिंदे यांच्या दमदार आवाजाने अधिकच रंगत आणली असून अमितराज यांनी संगीताला ऊर्जा आणि झिंग दिली आहे. या गाण्याबद्दल आणि चित्रपटाबद्दल सलमान खान म्हणतो की हे गाणे अप्रतिम झालेच आहे. गाण्यावरूनच चित्रपट काय जबरदस्त असेल याचा अंदाज येतोय. चित्रपटाची संपूर्ण टीम जबरदस्त आहे. ह्या सगळ्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि ह्या चित्रपटाच्या चौथ्या भागात मला सहभागी व्हायला नक्कीच आवडेल.
Hello hello.
This is really nice, sir. Too good, really.
Ameya sir, please तुम्ही अ, बोलावं सगळ्यांशी अशी माझी इच्छा आहे.
मी काय बोलणार, thank you so much भाऊ. मी फक्त एक फोन केला भाऊला दोन वीक पहिले की भाऊ, माझ्या माझी फिल्म आहे ते अठरा जुलैला आणि माझी इच्छा आहे की माझ्या फिल्मचं पहिलं गाणं हे तुम्ही लॉन्च करावा. तेव्हा त्यांनी मला एका सेकंड झालं की मी येतो, डेफिनेटली I am coming. आणि त्याच्यानंतर मला मी फक्त त्यांच्या बरोबर त्यांच्यावर बरोबर कोऑर्डिनेट करत होतो आणि आज भाऊ वेळात वेळ, त्यांना ॲक्च्युली बाहेर जायचं आहे पण त्यांनी वेळात वेळ करून आता माझ्याकडे आले. भाऊ, thank you so much, I love you.
Welcome,
Thank you भाऊ, तुम्ही आला. कसं वाटलं तुम्हाला गाणं?
फार छान, मस्त, too good, amazing,
तुमचा तुमचा आशीर्वाद राहू दे फिल्म बरोबर आणि सुपर डुपर हिट होऊ दे film.
definite blockbuster होणार.
Blockbuster blockbuster.
I think this is one of your uh, best of the,
Thank you.
from what I have seen right now. I think so. And
मी सर्व कलाकारांना पण विनंती करतो, पण या ना.
Thank you so much Salman sir. आणि आता मी व्हिडिओ पॅलेसचे नानूभाई, जे आजच्या या होस्ट आहेत आजच्या या आपल्या नाईटचे, तर अ, नानूभाईंना मी विनंती करते की त्यांनी सलमान सरांचा बुके देऊन अ, त्यांचा सत्कार करावा.
C D cassette नाही काय?
Please टाळ्या.
Thank you, thank you. Appreciate it. Thank you.
आणि महेश महेश सरांचा सुद्धा अं,
सॉरी, मी रिक्वेस्ट करतो सुधीर कोलते, ओमप्रकाश भट,
वेळ लागणार.
श्री ओमप्रकाश भट प्रोड्युसर आणि सुधीर कोलते स्टेजवर या. आणि म्युझिक डिरेक्टर आपले अमित राज, गॉड विझर्डचे ओम भालेराव, ओमकार माने, पंकज पडघम,
आदर्श शिंदे,
आदर्श आदर्श शिंदे,
बेला शेंडे, सायली पंकज, सौरभ साळुंके, अपूर्व निषाद, मुनावर अली यांनी सगळ्यांनी प्लीज आज स्टेजवर या, कारण की म्युझिक नाईट आहे.
बेला बेला शेंडे, स्वाती.
स्वाती खोपकर यांना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी प्लीज स्टेजवर यावं. अं, आपल्या या सगळ्या टीम बरोबर एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे, त्यामुळे स्माईल.